नमस्कार मंडळी, मी आहे अमेय आणि आमच्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे dhruvikaanimummababa. आणि आता आम्ही चाललो आहोत स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी त्यांच्या मठामध्ये वसईला जे भुईगाव इकडे स्थित आहे आणि तिथे आम्ही चाललो आहोत. तर आम्ही जातानाच तुम्हाला आम्ही प्रवास शेअर करत आहोत. हा आम्ही आता जो जात आहोत तो रस्ता आहे बोळी ते नालासोपारा वेस्टमध्ये. तर इकडनं आता आम्ही निघालो आहोत. मस्त सुंदर आजूबाजूला वातावरण होतं, पावसाळी ढग होते वरती आणि आजूबाजूला मस्त शांतता होती आणि सुंदर असं ढगाळ वातावरण, बरोबर झाडं पण मस्त मस्त दिसत होती, हिरवी हिरवी. त्यामुळे आम्ही शूट करायचा आम्हाला मोह आवरला नाही, म्हणून आम्ही हा कॅमेरा काढून तुम्हाला शूट करून दाखवत आहे. रस्त्यावरती कुणीच नाही, पुढे पण कुणी नाही आहे, पाठी पण कुणी नाही आहे, त्यामुळे गाडी चालवायला मजा येते. आणि आता ही ध्रुविका पण त्याचा आनंद घेते आणि योगिता पण त्याचा आनंद घेते. आणि असा आनंद घेत घेत आम्ही आता प्रवास चालू ठेवलेला आहे. मस्त बघा वरती ढगाकडे बघा कशी पावसाने भरलेले आहे, पण कृपा देवाच्या कृपेने आम्हाला पाऊस नाही मिळाला. आणि योगिता बघा पाठीमागे पण कोणी नाही आहे, गाडी पुढे पण कोणी नाही, त्यामुळे गाडी चालवायला जी मजा येते ना ती काय सांगू, शब्दात वर्णन करता येत नाही. तुम्ही रायडर असाल तर तुम्हाला त्याची कल्पनाच असेल. आणि बघा आम्ही ध्रुविका आमची कशी मस्त नाचत बिचत जाते, तिच्याकडे आमचं लक्ष असतं, तिला आम्ही ओरडतो की पकडून चाल, आणि त्याप्रमाणे ती ऐकत पण होते आमचे इन्स्ट्रक्शन. तर चला आता पुढचा प्रवास तुम्हाला दाखवतो. आणि फायनली आम्ही पोचलो आहोत श्री स्वामी समर्थ मठ भुईगाव येथे वसईला जे आहे. आणि ध्रुविकाकडे दिलेलं आहे ते आपली परडी पूजेची. आणि ध्रुविका बघा आतमध्ये एंट्री करते आहे. आणि इकडे गेल्यानंतर पहिले आपल्याला जी दिसते ती साईबाबाची मूर्ती, तिकडे ते दादा फुलं जमा करतायत. आणि हा आहे सभा मंडप. आज गर्दी कमी आहे, पण आतमध्ये बघा तुम्ही, मठाच्या आतमध्ये थोडीशी आतमध्ये गर्दी आहे. हा बाहेरचा परिसर, इकडे आपण बसू शकतो, नामस्मरण करू शकतो, ध्यानधारणा करू शकतो, सुंदर वाटतं इकडेही. आणि इकडनं आतमध्ये जायला जो रस्ता आहे त्याच्या इकडे पहिले इथे साईबाबांची मूर्ती, त्यांना आपण नमस्कार करून पुढे मार्गक्रमण करतो. आणि हे बघा इकडनं ज्या आतमध्ये मेन देवळात प्रवेश करायला जे आहे तिकडनं तुम्हाला गर्दी जाणवत असेल केवढी आहे ती. इकडे ॲक्च्युली शूट करता येत नाही, तर मी थोडंसं शूट केलेलं आहे आणि गर्दी आहे पुढे. नंतर मग आम्ही आतमध्ये गेलो आणि आतमध्ये जाऊन स्वामींचं दर्शन घेतलं.
माझा एक फोटो काढा त्यांना, माझा एक फोटो काढा ना बाबा. बसू का? बसू माझं मी बसली. तर आम्ही ना मी पेढा खाते आणि
आम्ही आलो आता स्वामींच्या मठामध्ये, आम्ही दर्शन घेतलं, बसलोय. योगिता कसं वाटलं?
मी हे खाते.
योगिता ध्रुविका खाते खडीसाखर प्रसादाची आणि आमच्याबरोबर बाजूला बुबू आहे.
ए ए बाबू हे घे.
हे बाबूला तिथे येते प्रसाद. आणि थोडी गर्दी कमी होती आणि वातावरण बघा कसं मस्त झालं पावसाचं. आम्ही आता निघू थोड्या वेळाने.
मी ना त्या बुवा खरी साखर दिली ना.
त्या बुबूने खडीसाखर खाल्ली.
हा,
हा बुबू नाही खात आहे.
आणि ते देवबाप्पाचं होतं, देवबाप्पाचा तो बुबू होता माहिती आहे.
हां हां हां. तर आम्ही प्रसाद घेतला आहे ना. योगिता घाबरली कुत्र्याला. घाबरायचं नाही का?
मामा तो खात नाही, फक्त खायला चावणार नाही.
चावणार नाही मम्मा, होय ना? ध्रुविका समजवते.
अगं नको करू,
<laughs> त्यांची मस्ती चालू आहे. देवळाकडचा परिसर, ढग भरलेले आहेत है ना? शना शना योगिता अजून कुत्र्याला जगवते.
अरे तू घाबरूच नको, तो शक्ती भरवत होता.
श्रीस्वामीसमर्थ.
आता आम्ही मठात दर्शन घेतलं आणि आता बसलो निवांत जरा. थोडा पाऊस पडतोय, थोडा बारीक बारीक. तर आता आम्ही निघू. मस्त वाटलं. कसं वाटलं योगिता तुला?
छान वाटलं, मस्त दर्शन झालं,
मस्त.
आमची इच्छा होती गेल्या याला यायचं.
छान झालं.
काय होतं गेल्या वेळी? गेल्या शनिवारी, शुक्रवारी, रविवारी गुरुपौर्णिमा.
काहीतरी होतं, गुरुपौर्णिमा होती, नाही येता
गुरुपौर्णिमा
हा, तर आम्ही या,
आलं.
काहीतरी झालं होतं.
हां काय ते झालं होतं, आम्हाला इकडे यायला मिळेल, पाऊस होता तो, त्यामुळे आम्ही तिकडच्या मठात गेलो आणि आज आम्ही स्वामींचे दर्शन घेतलं.
<laughs> हो.
गर्दी होती थोडीशी, मज्जा आहे की नाही?
हा, आणि तिथे आम्हाला आरती पण मिळाली.
आता आम्ही निघतो. आरती मिळाली त्या दिवशी मिळाली,
हो.
तर तुम्ही आम्हाला व्हिडिओ पाहा,
आज नाही.
हा व्हिडिओ पावा आमचा.
ये पहा. <laughs> तर चला आता आम्ही
ओके.
आमचा व्हिडिओ बघा.
निघतो.
हा तो तिकडे गेलो होतो, आरती मिळाली ते.
हो हो कॅप.
चला हा बाय.
हाय
सोनू येईल अम्मा, आवाज दे.
हाय मम्मा,
अम्मा खात आहेत.
मी ते हात लावू.
गाडीची पूजा करतात बघ. तर स्वामींचं दर्शन घेऊन आम्ही आता निघालो आहोत घरी. तर आता घरी जाणार आहोत आणि आता इकडे आल्यानंतर आम्हाला मनाचे जे समाधान मिळतं ना ते कुठेच आम्हाला मिळत नाही, असं आमचं तरी मत आहे. तर तुम्ही इकडे नक्की एकदा भेट द्या. वसईला आहे, भुईगावला. तर इकडे या छान मठ आहे, मनाला एकदम प्रसन्नता वाटते, मनाला उभारी येते आणि आपल्याला प्रश्नांची उत्तरं आपसुकच आपल्याला मिळतात. तर तुम्ही इकडे नक्की एकदा भेट द्या आणि कसं वाटलं ते नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि तोपर्यंत आमची व्हिडिओ बघत राहा. श्री स्वामी समर्थ.